लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कर्नाटक येथून मिरजेत मजुरीसाठी येणाऱ्या बांधकाम कामगारांची संख्या वाढली असून स्थानिक मजुरांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. आज मिरज विधानसभा क्षेत्रातील बांधकाम कामगारांनी एमआयएम जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांची भेट घेऊन त्यांच्या समस्या मांडल्या. राज्याचे कामगार मंत्री तथा पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी स्थानिक मजुरांच्यावर होणारा अन्याय रोखण्यासाठी तात्काळ कायदा अंमलात आणावा अशी मागणी डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केली आहे. कर्नाटक राज्यातील बांधकाम कामगार कमी मोबदला घेत असल्याने स्थानिक बांधकाम कामगारांना रोजगार उपलब्ध होत नाही. कर्नाटक राज्यातील गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक मिरजेत येऊन काम करत असताना चोऱ्यांसोबत आणखीन गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडत असून स्थानिक कामगारांना वेठीस धरण्याचे प्रकार घडत असल्याचा आरोप डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केला आहे. तसेच पोलिसांशी अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या कामगारांची चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली. स्थानिक कामगारांना न्याय देण्यासाठी पालकमंत्र्यांनी त्वरित कायदा अंमलात आणावा या मागणीसाठी कामगार आयुक्त कार्यालय येथे निवेदन देणार असल्याची माहिती डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिली आहे.
आज मिरज शहरातील पुजारी चौक येथे कट्ट्यावर जे कामगार गवंड्याच्या हाताखाली काम करतात, मजूर म्हणून गवंडी काम करतात, असे जे स्थानिक मजुरीचे काम करणारे कामगार आहेत ते आज त्यांचा प्रश्न घेऊन माझ्याकडे आले होते. मी त्यांची सर्व वस्तुस्थिती ऐकून घेतली. त्यानंतर मला असं दिसून आलं की कर्नाटकातून मिरज जंक्शन असल्यामुळं रेल्वेने कर्नाटकातली रायबाग, चिक्कोडी इकडचे जे मजूर आहेत, कामगार आहेत, ते या मिरजेमध्ये येतात आणि या पुजारी चौक असेल किंवा दत्त चौक असेल या ठिकाणी कट्ट्यावर का आपले कंत्राटदार असतील किंवा मेस्त्री गवंडी असतील हे त्या कामगारांना कमी पैशामध्ये घेऊन जातात आणि कर्नाटकच्या लोकांना कमी पैशामध्ये काम करण्याची सवय पडल्यामुळं जे स्थानिक मजूर आहेत, स्थानिक कामगार आहेत, मिरजेतले, मिरज विधानसभा मतदारसंघ क्षेत्रातले असतील किंवा आजूबाजूचे असतील, ह्या कामगारांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आज त्यांची घरं चालना झालेली आहेत, त्यांचे बँकेचे हप्ते असतील, मुलांचं शिक्षण असेल, हे सगळं उघड्यावर पडलेलं आहे. आज महत्त्वाचा विषय म्हणजे कर्नाटकातून जे असे कामगार मिरजेमध्ये येतात, एकतर ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत, तसेच ते मिरजेमध्ये येतात आणि एखाद्या गौंड्याच्या हाताखाली एखाद्या बांधकामाच्या ठिकाणी कामाला जातात. त्या ठिकाणी चोरीमारीचे प्रकारसुद्धा घडत आहेत. मोबाईल चोरीला जाणं, महिलांची छेड काढली जाणं, अशा पद्धतीच्या घटना वारंवार घडत आहेत. आणि कर्नाटकातल्या कामगारांना केलेली चूक अशी असेल, गुन्हा असेल तर तिथला मालक येऊन मग त्या पुजारी चौकात थांबलेल्या आपल्या स्थानिक कामगारांना विचारणा करतो, तो यो कुठं आहे, तो कुठं आहे. त्यामुळं माझं या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कामगार मंत्री सुरेश खाडेंना एक आव्हान आहे. आपण कामगार मंत्री आहात, तुमच्या हातात सर्व कायदा करण्याचे अधिकार आहेत. त्यामुळं अशा पद्धतीच्या स्थानिक कामगारांच्यावर जो अन्याय होतो तो कामगार आज अपेक्षेनं माझ्याकडे आलेला आहे आणि त्या कामगारांना न्याय देण्याचं काम तुम्ही करू शकता. राजकारण हा विषय बाजूला राहू दे, पण ह्या मिरजेतल्या मिरज विधानसभा क्षेत्रातल्या स्थानिक मजुरांना, कामगारांना न्याय देणं हे आपलं काम आहे. त्यामुळं एकतरी मिरजेतल्या स्थानिक कामगारांची एक आयडेंटिटी तयार केली जावी. ती मग कामगार विभागामार्फत असेल किंवा तुमच्या कुठल्या कल्याण मंडळाच्या मार्फत असेल, त्यांची नोंदणी करून मिरजेमध्ये एक त्यांचा किमान समान वेतन कायद्याखालचा पगार निश्चित केला पाहिजे. म्हणजे कर्नाटकातून येणारे कामगार हे कमी पैशामध्ये कोण घेऊन जाणार नाही, काहीतरी नियम बसेल.